नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहत आहे kartik poultry farm. तर आज आपला पक्षी हा दीड महिन्याचा कंप्लीट होऊन गेलेला आहे आणि आज जवळजवळ पंचेचाळीस सेहेचाळीस दिवस झाले. तर पाचशे पक्षी आहेत मित्रांनो आणि साधारणतः पक्ष्याचं वजन हे कोंबडा हा साडेसातशे सातशे आठशे ग्रॅमच्या आसपास आहे आणि कोंबडी साधारणतः सहाशे साडेसहाशे काही पाचशे साडेपाचशे सहाशे सातशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. तर वाढ एकदम व्यवस्थित चालू आहे, निरोगी आहे, फ्रेश वातावरण आहे आणि पक्षी चांगलं वातावरण वाढतोय. तर अंड्यासाठी हा पक्षी चांगला आहे मित्रांनो, कावेरी. तर आपल्याला कोणाला जर पाहिजे असेल तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कृपया आपण कॉन्टॅक्ट करू शकता. अंड्यासाठी आपण लूजमध्ये सुद्धा विक्री करतो, म्हणजे दहा वीस तीस चाळीस पन्नास शंभर जर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो फोन करा. kartik poultry farm या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि जर कोणाला पक्षी घ्यायचा असेल तर जरूर जरूर फोन करा. धन्यवाद.